शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी पंधरा ते सोळा कोटींचं बजेट मंजूर, पण जयदीप आपटेने पुतळा फक्त पंधरा लाखात बनवला, बाकीचे पैसे कुठे गेले? संजय राऊतांचा सवाल. मालवणच्या राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी सरकारने कोट्यवधी रुपयांचं बजेट मंजूर केलं होतं. मात्र प्रत्यक्षात हा पुतळा तयार करण्यासाठी पंधरा ते सोळा लाख रुपये लागले असावेत असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. पण पुतळ्यासाठी पंधरा ते सोळा कोटी रुपयांचं बजेट मंजूर झालं होतं, मग हे बाकीचे पैसे कुठे गेले काय माहिती, असं वक्तव्य करत ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी महायुती सरकारवर आणखीन एक गंभीर आरोप केला. ते बुधवारी मुंबईत प्रसार माध्यमांशी बोलत होते. शिवाजी महाराजांचा हा पुतळा साकारणारा जयदीप आपटे पोलिसांना का सापडत नाही हे सरकारनं सांगावं. पोलिसांनी जयदीप आपटेच्या विरोधात लुकआउट नोटीस जारी केली, याचा अर्थ तो पोलिसांच्या हाती लागत नाही. मग गृह खातं काय करत आहे? जयदीप आपटे महाराष्ट्रातून पळून गेला असेल तर या सरकारने त्याला मदत केली आहे. तो महाराष्ट्रातच असेल तर मग त्याच्याकडे लपण्यासाठी अत्यंत सुरक्षित जागा असेल. मंत्रालयाचा सहावा मजला आणि वर्षा बंगल्यावर गुंड दिसल्याचे अनेक फोटो मी यापूर्वी सागर समोर आणलेले आहेत. मग जयदीप आपटेसुद्धा अशाच सुरक्षित ठिकाणी लपला असेल तर, आणि तसं नसेल तर मग जयदीप आपटेला अटक करा, असं आव्हान संजय राऊत यांनी महायुती सरकारला दिलं आहे.
सर, आपट्यांसंदर्भात तुम्ही वक्तव्य केलं होतं की वर्षावरती असेल, मात्र मुख्यमंत्री म्हणतात की चॅलेंज दिले, तुम्हाला आव्हान केलंय की राऊतांनी वर्षावर येऊन शोधावा आपट्यांना, मात्र अजूनही आपटे भेटत नाही.
नाही नाही, आपटे भेटत का नाही सांगावं ना. म्हणजे जर आपटे भे आपटे सापडत नसतील, त्यांना लुकआउट नोटीस जाहीर केली, बरोबर ना? आपटे को लुकआउट नोटीस जारी किया है ना, लुकआउट नोटीस जारी केली, लुकआउट नोटीस जारी केली याचा अर्थ पोलिसांच्या हातात तो लागत नाही. मग या राज्यामध्ये गृह खातं, या राज्यामधलं सरकार काय करत आहे? महाराष्ट्रातून जर ते पळून गेले असतील ते महाशय, तर त्यांना पळून जायला या सरकारने मदत केलेली आहे. आणि पळून गेले नसतील आणि महाराष्ट्रात असेल तर त्यांना लपण्यासाठी अत्यंत सुरक्षित जागा, जे गेल्या काही दिवसामध्ये अनेक गुंडांचं आश्रयस्थान झालेलं आहे, गुन्हेगारांचं आश्रयस्थान झालेलं आहे. मी मागे बोललो, मंत्रालयाचा सहावा मजला असेल, वर्षा असेल, मी त्या संदर्भातले फोटो, एक फोटोची मालिकाच प्रसिद्ध केली होती मुख्यमंत्र्यांबरोबरच्या. मग वर्षाशिवाय गुन्हेगारांना, अपराधांना हा आश्रय घेण्यासाठी सुरक्षित जागा कोणती आहे? तर वर्षा. नसेल तर तुम्ही अटक करा. का अटक करत नाही तुम्ही? तुम्ही आम्हाला अटक करता, तुम्ही आमच्या कार्यकर्त्यांना अटक करता, तुम्ही आमच्यावर गुन्हे दाखल करता, आमच्यावर खोटे खटले दाखल करता. मग छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ज्या पद्धतीनं तुटला, तोडला, माझी माहिती आहे साधारण की या पुतळ्याच्या निर्मितीसाठी जे बजेट सरकारकडून मंजूर झालं होतं, काही कोटी, काही कोटी, ते बजेट कुठे गेलंय त्यांनाच माहिती. हा पुतळा फक्त दहा ते पंधरा लाखातच बनवला
मात्र सर्वांचं म्हणणं आहे की पण
असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे, असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. हा पुतळा पंधरा ते सोळा लाखात बनला, पण साधारण पुतळ्यावर पंधरा ते सोळा कोटीचं बजेट मंजूर झालं होतं.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.